5 लाख मतं मिळाली. समोरच्यांना वाटलं होतं हे काय उभेच राहू शकत नाहीत. आणि जी टक्कर तुम्ही दिलीत ती दिल्यानंतर मला खात्री आहे की जे ठाणेकर शिवसेनेवरती प्रेम करतात, शिवसेना प्रमुखांवरती प्रेम करतात आणि दिघे साहेबांवरती प्रेम करतात, त्यांना सुद्धा एक ताकद मिळालेली आहे. हा जो काय तुम्ही भ्रष्टाचार केलेला आहात आणि भ्रष्टाचार करत आहात आणि त्याच्यावरचं जे होर्डिंगवरचं वाक्य आहे तेच बोलताय, काम केलंय भारी, लुटले तिजोरी,
बोल काय.
आता पुढची तयारी, तिजोरी लुटून टाकले. मी मगाशी रस्त्यांचा उल्लेख एवढ्यासाठी केला की रस्त्यांची हालत फार वाईट आहे, पण ठाण्यामध्ये आता सर्क्युलर मेट्रो आणण्याचा आमचा घाट चाललेला आहे, 12,000 कोटीपेक्षा जास्त. ठाणे आणि बोरिवलीचा जो रस्ता आहे, म्हणूनच आपलं सरकार पाडलं, कारण त्यांच्या कॉन्ट्रॅक्टर मित्राला मी मुंबई महापालिकेमध्ये पाय ठेवायला देत नव्हतो. म्हणजे यांनी ठाणे महापालिका लुटली, मुंबई महापालिका लुटली. 90,000 कोटीच्या ठेवी ज्या मुंबई महापालिकेच्या होत्या तर त्या पण यांच्या मित्रांनी लुटल्या. सगळ्या कॉन्ट्रॅक्टरसाठी, सगळ्या जनतेचा पैसा आणि विकास. मोदीजी काय काल परवा येऊन गेले आणि बोलून गेले की विकासाला स्थगिती देण्याचं काम, माझं नाव नाही घेतलं, हल्ली जरा थोडीशी नाव घेताना थोडी थरथराट होतो, कारण लोकसभेला ते नकली संतान बोलले होते. हा बाळासाहेबांचा वारसा आहे. महाराष्ट्राची लूट झाली तरी चालेल पण तू बूट चाटत राहा, हा बाळासाहेबांचा विचार कधीच नव्हता, असूच शकत नाही. आणि राजन सारखा एक सुसंस्कृत खासदार, खरं म्हणजे ठाणेकरांनी मजबूतीने त्याच्या मागे उभं राहायला पाहिजे होतं. पण राजन, मला माहिती आहे की ठाणेकर सुद्धा मर्द आहेत. गेल्या वेळेला एक थोडी कसर झाली असेल, पण या वेळेला तुम्हाला 3-4 जण जेवढे आहेत, आपले मडवी आहेत, केदार आहे, राजन स्वतः आहे, नरेश आहेत, तर दोष देत नाही, पण खास करून 2 ठग तिकडे बसलेत, ते जे आपल्या शिवसेनेवरती घाव घालतात त्या गद्दारांच्या रूपाने. अरे तुम्हाला सुद्धा ज्यांनी राजन, तुम्ही त्यांनीच तो पिक्चर काढलेला, दुसरा पिक्चर तर पडला, कधी आला कधी गेला डब्यात तेच कळलं नाही. पण मला वाटतं सभागृह नेता का स्टँडिंग कमिटी तुम्ही सोडली होती, हा सभागृह नेता सोडला होता, पद सोडलं होतं. आणि 2012 नंतर या मिंद्याला मी मंत्री केला नसता तर मिंद्या कधी मंत्री बनू शकला नसता, हे त्यालाही विचारा खरं आहे की खोटं आहे.
पण मी केला, कारण ज्या ठाण्यात मिंधे निवडून आला होता, ज्या ठाण्यामध्ये आपल्या आनंद दिघेंचा एक संस्कार आहे, गद्दारांना माफी नाही, वतनदारी देतो, बक्षिसी देतो, मंत्रीपद करतो देतो, कमिल्यासह कापले जाल. मग महाराजांनी सांगितलं, मग विचार कसला करताय कान्होजी? खास मग महाराजांनी परीक्षा घेतली, पण तुम्ही हा विचार करू नका, तुम्ही जा, तुम्हाला वतनदारी मिळेल, बक्षिसी मिळेल, मान मिळेल. आणि कान्होजी जेधे नाईक जे चिडले, त्यांनी बाजूचा एक तांब्या घेतला पाण्याने भरलेला आणि हातावरती पाणी सोडले. महाराज, हे सोडलं पाणी मी माझ्या वतनदारीवर. सोबत 5 मुलं होती. महाराज, हे सोडलं पाणी मी माझ्या मुलाबाळांवर. एक वेळ मान कापली जाईल, पण या कान्होजीचं इमान विकलं जाणार नाही. आणि दुर्दैवाने जर का लढाईमध्ये मी मारला गेलोच, तर ज्या हाडातला शिवाजी शिवाजी नाव आवाज येत असेल, समजा हे कान्होजी जेधेचं हाड आहे. याला म्हणतात निष्ठा. ज्या महाराजांनी स्वराज्यासाठी इंग्रजांना आणि मुघलांना मदत करणाऱ्यांची वखार लुटली, त्या सुरतेमध्ये आपले गद्दार ढोकळा खायला गेले. काय ठाणेकरांची मिसळ प्रसिद्ध आहे ना, अनेक जण जातात मिसळ खातात, झणकेबाज मिसळ असते. पण तुम्हाला आपल्या ठाण्याची मिसळ सोडून ढोकळा आवडायला लागला, एवढे खाली आलात. ढोकळा मला पण आवडतो, मिसळ तर आणखीन आवडते, पण सगळं काही उचलून गुजरातला नेणाऱ्यांबद्दल आम्ही दया माया क्षमा दाखवू शकत नाही. आणि इतर सुद्धा काही पक्ष उभे राहिलेत आपली मतं फोडायला. गेल्या वेळेला बिन शर्ट पाठिंबा दिला होता, आता इन शर्ट पाठिंबा दिलेला आहे. ही यांची वृत्ती. मग मला आज पत्रकारांनी विचारलं की तुम्हाला एक जागा सोडायला काय झाली होती? अहो म्हटलं, एक सुद्धा मत मी महाराष्ट्र देणार नाही, कारण त्यांनी सांगितलेलं आहे की देवेंद्र फडणवीस पुन्हा मुख्यमंत्री होतील. पाहिजे तुम्हाला? मग मी त्यांना मुख्यमंत्री करायला एक सुद्धा जागा सोडली असती तर माझ्या महाराष्ट्राचं जे नुकसान होणार आहे ते पुढच्या कित्येक पिढ्या महाराष्ट्र त्यातून सावरू शकणार नाहीये. भूमिका स्पष्ट करा. महाराष्ट्रप्रेमी कोणी असला तरी मी त्याच्या सोबत जाईन आणि महाराष्ट्रद्रोही कोणी असला तरी मी त्याच्या सोबत जाणार नाही, त्याला कुठलाही प्रत्यक्ष अप्रत्यक्ष पाठिंबा देणार नाही, अजिबात देणार नाही.
आणि म्हणून मी सगळ्यांना, तुम्हाला तर आहातच तुम्ही, पण चॅनलच्या माध्यमातून मी प्रत्येक सभेत विनंती करतोय, महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला विनंती करतोय, तुम्ही महाराष्ट्राला लुटणाऱ्यांना मत देता कामा नये, महाराष्ट्र ओरबाडणाऱ्यांना तुमचं मत पडता कामा नये. आणि ठाणा आणि पूर्वीचा भाजप याचं सुद्धा नातं आहे. मला वाटतं राजन, तुम्ही जिथे उभे आहात, जिथून तुम्ही आता आमदार होणार आहात, हा पहिला तुमचाच मतदारसंघ, नंतर मग युतीमध्ये तिकडे गेला, मग भाजपकडे गेला. पहिला हा ठाणे लोकसभा हा कल्याणपर्यंत होता, तेव्हा मला वाटतं रामभाऊ कापसे होते, त्याच्या आधी माळगे होते, बरोबर ना? म्हणजे ठाणे आणि भाजपचा सुद्धा जुना संबंध आहे. त्या सगळ्या जुन्या भाजपच्या कार्यकर्त्यांना आणि अगदी RSSच्या कार्यकर्त्यांना सुद्धा मी विचारतोय, RSS ला आता 100 वर्ष होत आहेत, मग अनेक RSSच्या कार्यकर्त्यांनी अविवाहित राहिले, अनेकांनी आणि भाजप वाढवायचं काम केलं. हा भाजप तुम्हाला मान्य आहे जो महाराष्ट्र लुटतोय? ना, ते कुठे नोकरीला जाणार? गुजरातला जाणार. गुजरात बद्दल माझ्या मनात आतच नाहीये, मी वारंवार सांगेन, पुन्हा पुन्हा सांगेन. ठाण्यामध्ये काय, महाराष्ट्रभर अनेक गुजराती कुटुंब आनंदाने राहत आहेत. मराठी आणि गुजराती असा वाद आम्हालाही करायचा नाही, पण मोदी आणि शहा करंटेपणाने गुजरात आणि संपूर्ण देशाच्या मध्ये जी भिंत बांधतायत, अहो मोदीजी शहाजी तुम्ही उद्या जाल, पण ही जी भिंत बांधून जाल ती तोडायला पुढचे कित्येक वर्ष लागतील, त्याचा विचार करा आणि मग भिंत बांधा. राम मंदिर बांधलं, अयोध्येमध्ये हारले. अयोध्येतले खासदार माझ्या घरी आले होते, मातोश्रीला आले होते. मी त्यांना विचारलं की हा चमत्कार कसा झाला? ते म्हणाले, क्या कहे उद्धव जी, पूरी अयोध्या ये गुजरात के कॉन्ट्रैक्टर ने हाथ में ले ली है, जहां देखो वहां टावर बना रहे, होटल उनका, ये उनका, शायद मंदिर के पुजारी भी वो अब गुजरात से लाएंगे. का तुम्ही गुजरातला बदनाम करताय? का तुम्ही गुजरातला दुश्मन करताय? आणि मला तुम्ही सांगताय, अमित शाह म्हणाले उद्धव बाबू, मी म्हटलं हा बोलो अमित शेठ, आता काय बोलायचं दुसरं? ते म्हणाले, राम मंदिर क्यों नहीं गए? अरे पहले वो राम मंदिर गल रहे वो थांबो, वो अर्धवट बांधे है तुमने, वो घाई गड़बड़ी में क्या हो गया, ऊपर का छप्पर ही नहीं लगाया आपने. मग केवळ आणि केवळ तमाशे करण्यासाठी, शोबाजी करण्यासाठी लोकसभेच्या आधी तुम्ही राम मंदिर बांधलं. तुम्ही ज्या दिवशी तो तमाशा करत होता त्या दिवशी मी नाशिकच्या काळाराम मंदिरामध्ये गेलो होतो.
हेच ते मंदिर आहे, काळारामचं मंदिर, जिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा राम माझा सुद्धा आहे, आम्हाला सुद्धा मंदिरात प्रवेश करण्याचा अधिकार आहे म्हणून सत्याग्रह केला होता. त्याच मंदिरात मी गेलो होतो. आणि मोदीजी, तुम्ही मध्ये येऊन बाबासाहेबांबद्दल बोलून गेलात, संविधानाबद्दल बोललात, आनंद वाटला. आज माझ्याकडे सुद्धा आरपीआय आणि सगळे निळे झेंडे आहेत, काही माझे आरपीआयचे कार्यकर्ते सुद्धा माझ्यासोबत आले. एक प्रश्न मी तुम्हाला या ठाण्यातून विचारतो, त्याचं उत्तर तुम्ही द्या. एक 2-3 महिन्यापूर्वी आपल्या राज्य सरकारने अल्पसंख्याक आयोगाची स्थापना केली. चांगलं काम केलं, काय वाईट काही केलेलं नाही. साधारणतः जे जे अल्पसंख्याक समाज आहेत त्यांचा प्रतिनिधी त्या आयोगामध्ये असतो. मग हे जर तुम्हाला माहिती आहे तर आयोग नेमल्यानंतर त्या प्रतिनिधींमध्ये माझा एक सुद्धा बौद्ध धर्मीय त्या आयोगात का नाही हे पहिलं सांगा आणि मग बाबासाहेबांचं प्रेम आम्हाला सांगा. एक सुद्धा बौद्ध धर्मीय तुम्हाला सापडला नाही. बाकीचे घेतले चांगले, जैन घेतले आहेत, काही मुस्लिम आहेत, पण पारसी पण नाहीये. एक मला वाटतं शीख आहेत, आहे ना, सगळ्यांना घ्या. पण तिकडे तुम्ही या ना, जसं काळाराम मंदिराच्या बाहेर ठेवलं होतं तसं आज सुद्धा तुम्ही माझ्या बौद्ध समाजाच्या माणसाला त्या आयोगाच्या बाहेर का ठेवलं? ही तुमची वृत्ती कळते, हे तुमचं हिंदुत्व आज सुद्धा तेच कायम आहे, ज्याला मी गोमूत्रधारी हिंदुत्व म्हणतो. आणि या सगळ्यांच्या भाकड कथा, जर तुम्ही पुन्हा आपलं मत मिंध्याला दिलं किंवा भाजपला दिलं किंवा भाजप आणि मिंध्याला मदत करणाऱ्याला कुठल्या तरी गुनसे, मला माहित नाही राजन राजेजी तुम्ही कुठल्या कोणाचे उमेदवार होतात? तेव्हा ती मनसे होती, आता गुनसे झाले, म्हणजे गुजरात नवनिर्माण सेना. तिला जर का दिलात तर मग मात्र आपल्याला कोणी वाचू शकणार नाही. आणि छत्रपती शिवरायांचे जर का आपण मावळे असो तर हातामध्ये मशाल घेऊन या गद्दारांचा भ्रष्ट कारभार याच वेळेला तुम्हाला जाळावा लागेल. मग जाळण्याची हिंमत आहे तुमच्यात का नुसतंच आपल्या घोषणा देणार, हो बोलणार आणि घरी जाऊन झोपणार? मग जर तुमच्यामध्ये हिंमत असेल, ठाणेकर जर दिघे साहेबांना मानत असतील, मानतातच, छत्रपती शिवाजी महाराज आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचे तुम्ही प्रेमी आहात, शिवसेना प्रमुखांचं ठाणे आणि ठाण्याची शिवसेना हे नातं मी नाही तुम्ही प्रस्थापित केलेलं आहात. लोकसभेमध्ये तुम्ही पराक्रमाची शर्थ केली, चांगली भरपूर मतं मिळाली, 5-5.5 लाख मतं मिळाली. समोरच्यांना वाटलं होतं हे काय उभेच राहू शकत नाहीत. आणि जी टक्कर तुम्ही दिलीत ती दिल्यानंतर मला खात्री आहे की जे ठाणेकर शिवसेनेवरती प्रेम करतात, शिवसेना प्रमुखांवरती प्रेम करतात आणि दिघे साहेबांवरती प्रेम करतात, त्यांना सुद्धा एक ताकद मिळालेली आहे. हा जो काय तुम्ही भ्रष्टाचार केलेला आहात आणि भ्रष्टाचार करत आहात आणि त्याच्यावरचं जे होर्डिंगवरचं वाक्य आहे तेच बोलतंय, काम केलंय भारी, लुटली तिजोरी, आता पुढची तयारी, तिजोरी लुटून टाकले. मी मगाशी रस्त्यांचा उल्लेख एवढ्यासाठी केला की रस्त्यांची हालत फार वाईट आहे, पण ठाण्यामध्ये आता सर्क्युलर मेट्रो आणण्याचा आमचा घाट चाललेला आहे, 12,000 कोटीपेक्षा जास्त. ठाणे आणि बोरिवलीचा जो रस्ता आहे, म्हणूनच आपलं सरकार पाडलं, कारण यांच्या कॉन्ट्रॅक्टर मित्राला मी मुंबई महापालिकेमध्ये पाय ठेवायला देत नव्हतो. म्हणजे यांनी ठाणे महापालिका लुटली, मुंबई महापालिका लुटली. 90,000 कोटीच्या ठेवी ज्या मुंबई महापालिकेच्या होत्या तर त्या पण यांच्या मित्राने लुटल्या. सगळ्या कॉन्ट्रॅक्टरसाठी, सगळ्या जनतेचा पैसा आणि विकास. मोदीजी काय काल परवा येऊन गेले आणि बोलून गेले की विकासाला स्थगिती देण्याचं काम, माझं नाव नाही घेतलं, हल्ली जरा थोडीशी नाव घेताना थोडी थरथराट होतो, कारण लोकसभेला ते नकली संतान बोलले होते. हा बाळासाहेबांचा वारसा आहे. महाराष्ट्राची लूट झाली तरी चालेल पण तू बूट चाटत राहा, हा बाळासाहेबांचा विचार कधीच नव्हता, असूच शकत नाही. आणि राजन सारखा एक सुसंस्कृत खासदार, खरं म्हणजे ठाणेकरांनी मजबूतीने त्याच्या मागे उभं राहायला पाहिजे होतं. पण राजन, मला माहिती आहे की ठाणेकर सुद्धा मर्द आहेत. गेल्या वेळेला एक थोडी कसरत झाली असेल, पण या वेळेला तुम्हाला 3-4 जण जेवढे आहेत, आपले मडवी आहेत, केदार आहे, राजन स्वतः आहे, नरेश आहेत, दोष देत नाही, पण खास करून 2 ठग तिकडे बसलेत, ते जे आपल्या शिवसेनेवरती घाव घालतात त्या गद्दारांच्या रूपाने. अरे तुम्हाला सुद्धा ज्यांनी राजन, तुम्ही त्यांनीच तो पिक्चर काढलेला, दुसरा पिक्चर तर पडला, कधी आला कधी गेला डब्यात तेच कळलं नाही. पण मला वाटतं सभागृह नेता का स्टँडिंग कमिटी तुम्ही सोडली होती, हा सभागृह नेता सोडला होता, पद सोडलं होतं. आणि 2012 नंतर या मिंद्याला मी मंत्री केला नसता तर मिंद्या कधी मंत्री बनू शकला नसता, हे त्यालाही विचारा खरं आहे की खोटं आहे.
पण मी केला, कारण ज्या ठाण्यातनं मिंदे निवडून आला होता, ज्या ठाण्यामध्ये आपल्या आनंद दिघेंचा एक संस्कार आहेत, गद्दारांना माफी नाही, वतनदारी देतो, बक्षिसी देतो, मंत्रीपद करतो देतो, कमिल्यासह कापले जाल. मग महाराजांनी सांगितलं, मग विचार कसला करताय कान्होजी? खास मग महाराजांनी परीक्षा घेतली, पण तुम्ही हा विचार करू नका, तुम्ही जा, तुम्हाला वतनदारी मिळेल, बक्षिसी मिळेल, मान मिळेल. आणि कान्होजी जेधे नाईक जे चिडले, त्यांनी बाजूचा एक तांब्या घेतला पाण्याने भरलेला आणि हातावरती पाणी सोडलं. महाराज, हे सोडलं पाणी मी माझ्या वतनदारीवर. सोबत 5 मुलं होती. महाराज, हे सोडलं पाणी मी माझ्या मुलाबाळांवर. एक वेळ मान कापली जाईल, पण या कान्होजीचं इमान विकलं जाणार नाही. आणि दुर्दैवाने जर का लढाईमध्ये मी मारला गेलोच, तर ज्या हाडातनं शिवाजी शिवाजी नाव आवाज येत असेल, समजा हे कान्होजी जेधेचं हाड आहे. याला म्हणतात निष्ठा. ज्या महाराजांनी स्वराज्यासाठी इंग्रजांना आणि मुघलांना मदत करणाऱ्यांची वखार लुटली, त्या सुरतेमध्ये आपले गद्दार ढोकळा खायला गेले. काय ठाणेकरांची मिसळ प्रसिद्ध आहे ना, अनेक जण जातात मिसळ खातात, झणकेबाज मिसळ असते. पण तुम्हाला आपल्या ठाण्याची मिसळ सोडून ढोकळा आवडायला लागला, एवढे खाली आलात. ढोकळा मला पण आवडतो, मिसळ तर आणखीन आवडते, पण सगळं काही उचलून गुजरातला नेणाऱ्यांबद्दल आम्ही दयामाया क्षमा दाखवू शकत नाही. आणि इतर सुद्धा काही पक्ष उभे राहिलेत आपली मतं फोडायला. गेल्या वेळेला बिन शर्ट पाठिंबा दिला होता, आता इन शर्ट पाठिंबा दिलेला आहे. ही यांची वृत्ती. मग मला आज पत्रकारांनी विचारलं की तुम्हाला एक जागा सोडायला काय झाली होती? अहो म्हटलं, एक सुद्धा मत मी महाराष्ट्र देणार नाही, कारण त्यांनी सांगितलेलं आहे की देवेंद्र फडणवीस पुन्हा मुख्यमंत्री होतील, पाहिजे तुम्हाला? मग मी त्यांना मुख्यमंत्री करायला एक सुद्धा जागा सोडली असती तर माझ्या महाराष्ट्राचं जे नुकसान होणार आहे ते पुढच्या कित्येक पिढ्या महाराष्ट्र त्यातून सावरू शकणार नाहीये. भूमिका स्पष्ट करा. महाराष्ट्रप्रेमी कोणी असला तरी मी त्याच्या सोबत जाईन आणि महाराष्ट्रद्रोही कोणी असला तरी मी त्याच्या सोबत जाणार नाही, त्याला कुठलाही प्रत्यक्ष अप्रत्यक्ष पाठिंबा देणार नाही, अजिबात देणार नाही.
आणि म्हणून मी सगळ्यांना, तुम्हाला तर आहातच तुम्ही, पण चॅनलच्या माध्यमातून मी प्रत्येक सभेत विनंती करतोय, महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला विनंती करतोय, तुम्ही महाराष्ट्राला लुटणाऱ्यांना मत देता कामा नये, महाराष्ट्र ओरबाडणाऱ्यांना तुमचं मत पडता कामा नये. आणि ठाणा आणि पूर्वीचा भाजप याचं सुद्धा नातं आहे. मला वाटतं राजन, तुम्ही जिथे उभे आहात, जिथून तुम्ही आता आमदार होणार आहात, हा पहिला तुमचाच मतदारसंघ, नंतर मग युतीमध्ये तिकडे गेला, मग भाजपकडे गेला. पहिला हा ठाणे लोकसभा हा कल्याणपर्यंत होता, तेव्हा मला वाटतं रामभाऊ कापसे होते, त्याच्या आधी माळगे होते, बरोबर ना? म्हणजे ठाणे आणि भाजपचा सुद्धा जुना संबंध आहे. त्या सगळ्या जुन्या भाजपच्या कार्यकर्त्यांना आणि अगदी RSSच्या कार्यकर्त्यांना सुद्धा मी विचारतोय, RSS ला आता 100 वर्ष होत आहेत, मग अनेक RSSच्या कार्यकर्त्यांनी अविवाहित राहिले, अनेकांनी आणि भाजप वाढवायचं काम केलं. हा भाजप तुम्हाला मान्य आहे जो महाराष्ट्र लुटतोय? ते कुठे नोकरीला जाणार? गुजरातला जाणार. गुजरात बद्दल माझ्या मनात आकस नाहीये, वारंवार सांगेन, पुन्हा पुन्हा सांगेन. ठाण्यामध्ये काय, महाराष्ट्रभर अनेक गुजराती कुटुंब आनंदाने राहत आहेत. मराठी आणि गुजराती असा वाद आम्हालाही करायचा नाही, पण मोदी आणि शहा करंटेपणाने गुजरात आणि संपूर्ण देशाच्या मध्ये जी भिंत बांधतायत, अहो मोदीजी शहाजी तुम्ही उद्या जाल, पण ही जी भिंत बांधून जाल ती तोडायला पुढचे कित्येक वर्ष लागतील, त्याचा विचार करा आणि मग भिंत बांधा. राम मंदिर बांधलं, अयोध्येमध्ये हारले. अयोध्येतले खासदार माझ्या घरी आले होते, मातोश्रीला आले होते. मी त्यांना विचारलं की हा चमत्कार कसा झाला? ते म्हणाले, क्या कहे उद्धव जी, पूरी अयोध्या ये गुजरात के कॉन्ट्रैक्टर ने हाथ में ले ली है, जहां देखो वहां टावर बना रहे, होटल उनका, ये उनका, शायद मंदिर के पुजारी भी वो अब गुजरात से लाएंगे. का तुम्ही गुजरातला बदनाम करताय? का तुम्ही गुजरातला दुश्मन करताय? आणि मला तुम्ही सांगताय, अमित शाह म्हणाले उद्धव बाबू, मी म्हटलं हा बोलो अमित शेठ, आता काय बोलायचं दुसरं? ते म्हणाले, राम मंदिर क्यों नहीं गए? अरे पहले वो राम मंदिर गल रहे वो थांबव, वो अर्धवट बांधे तुमने, वो घाई गड़बड़ी में क्या हो गया, ऊपर का छप्पर ही नहीं लगाया आपने. मग केवळ आणि केवळ तमाशे करण्यासाठी, शोबाजी करण्यासाठी लोकसभेच्या आधी तुम्ही राम मंदिर बांधलं. तुम्ही ज्या दिवशी तो तमाशा करत होता त्या दिवशी मी नाशिकच्या काळाराम मंदिरामध्ये गेलो होतो.
हेच ते मंदिर आहे, काळारामचं मंदिर, जिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा राम माझा सुद्धा आहे, आम्हाला सुद्धा मंदिरात प्रवेश करण्याचा अधिकार आहे म्हणून सत्याग्रह केला होता. त्याच मंदिरात मी गेलो होतो. आणि मोदीजी, तुम्ही मध्ये येऊन बाबासाहेबांबद्दल बोलून गेलात, संविधानाबद्दल बोललात, आनंद वाटला. आज माझ्याकडे सुद्धा आरपीआय आणि सगळे निळे झेंडे आहेत, काही माझे आरपीआयचे कार्यकर्ते सुद्धा माझ्यासोबत आले. एक प्रश्न मी तुम्हाला या ठाण्यातून विचारतो, त्याचं उत्तर तुम्ही द्या. एक 2-3 महिन्यापूर्वी आपल्या राज्य सरकारने अल्पसंख्याक आयोगाची स्थापना केली. चांगलं काम केलं, काय वाईट काही केलेलं नाही. साधारणतः जे जे अल्पसंख्याक समाज आहेत त्यांचा प्रतिनिधी त्या आयोगामध्ये असतो. मग हे जर तुम्हाला माहिती आहे तर आयोग नेमल्यानंतर त्या प्रतिनिधींमध्ये माझा एक सुद्धा बौद्ध धर्मीय त्या आयोगात का नाही हे पहिलं सांगा आणि मग बाबासाहेबांचं प्रेम आम्हाला सांगा. एक सुद्धा बौद्ध धर्मीय तुम्हाला सापडला नाही. बाकीचे घेतले चांगले, जैन घेतले आहेत, काही मुस्लिम आहेत, पण पारसी पण नाहीये. एक मला वाटतं शीख आहे, आहे ना, सगळ्यांना घ्या. पण तिकडे तुम्ही या ना, जसं काळाराम मंदिराच्या बाहेर ठेवलं होतं तसं आज सुद्धा तुम्ही माझ्या बौद्ध समाजाच्या माणसाला त्या आयोगाच्या बाहेर का ठेवलं? ही तुमची वृत्ती कळते, हे तुमचं हिंदुत्व आज सुद्धा तेच कायम आहे, ज्याला मी गोमूत्रधारी हिंदुत्व म्हणतो. आणि या सगळ्यांच्या भाकड कथा जर तुम्ही पुन्हा आपलं मत मिंध्याला दिलं किंवा भाजपला दिलं किंवा भाजप आणि मिंध्याला मदत करणाऱ्याला कुठल्या तरी गुनसे, मला माहित नाही राजन राजेजी तुम्ही कुठल्या कोणाचे उमेदवार होतात, तेव्हा ती मनसे होती, आता गुनसे झाले, म्हणजे गुजरात नवनिर्माण सेना. तिला जर का दिलात तर मग मात्र आपल्याला कोणी वाचू शकणार नाही. आणि छत्रपती शिवरायांचे जर का आपण मावळे असो तर हातामध्ये मशाल घेऊन या गद्दारांचा भ्रष्ट कारभार याच वेळेला तुम्हाला जाळावा लागेल. मग जाळण्याची हिंमत आहे तुमच्यात का नुसतंच आपल्या घोषणा देणार, हो बोलणार आणि घरी जाऊन झोपणार? मग जर तुमच्यामध्ये हिंमत असेल, ठाणेकर जर दिघे साहेबांना मानत असतील, मानतातच, छत्रपती शिवाजी महाराज आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचे तुम्ही प्रेमी आहात, शिवसेना प्रमुखांचं ठाणे आणि ठाण्याची शिवसेना हे नातं मी नाही तुम्ही प्रस्थापित केलेलं आहात. लोकसभेमध्ये तुम्ही पराक्रमाची शर्थ केली, चांगली भरपूर मतं मिळाली, 5-5.5 लाख मतं मिळाली. समोरच्यांना वाटलं होतं हे काय उभेच राहू शकत नाहीत. आणि जी टक्कर तुम्ही दिलीत ती दिल्यानंतर मला खात्री आहे की जे ठाणेकर शिवसेनेवरती प्रेम करतात, शिवसेना प्रमुखांवरती प्रेम करतात आणि दिघे साहेबांवरती प्रेम करतात, त्यांना सुद्धा एक ताकद मिळालेली आहे. हा जो काय तुम्ही भ्रष्टाचार केलेला आहात आणि भ्रष्टाचार करत आहात आणि त्याच्यावरचं जे होर्डिंगवरचं वाक्य आहे तेच बोलतंय, काम केलंय भारी, लुटले तिजोरी, आता पुढची तयारी, तिजोरी लुटून टाकले. मी मगाशी रस्त्यांचा उल्लेख एवढ्यासाठी केला की रस्त्यांची हालत फार वाईट आहे, पण ठाण्यामध्ये आता सर्क्युलर मेट्रो आणण्याचा आमचा घाट चाललेला आहे, 12,000 कोटीपेक्षा जास्त. ठाणे आणि बोरिवलीचा जो रस्ता आहे, म्हणूनच आपलं सरकार पाडलं, कारण त्यांच्या कॉन्ट्रॅक्टर मित्राला मी मुंबई महापालिकेमध्ये पाय ठेवायला देत नव्हतो. म्हणजे यांनी ठाणे महापालिका लुटली, मुंबई महापालिका लुटली. 90,000 कोटीच्या ठेवी ज्या मुंबई महापालिकेच्या होत्या तर त्या पण यांच्या मित्राने लुटल्या. सगळ्या कॉन्ट्रॅक्टरसाठी, सगळ्या जनतेचा पैसा आणि विकास. मोदीजी काल परवा येऊन गेले आणि बोलून गेले की विकासाला स्थगिती देण्याचं काम, माझं नाव नाही घेतलं, हल्ली जरा थोडीशी नाव घेताना थोडी थरथराट होतो, कारण लोकसभेला ते नकली संतान बोलले होते. हा बाळासाहेबांचा वारसा आहे. महाराष्ट्राची लूट झाली तरी चालेल पण तू बूट चाटत राहा, हा बाळासाहेबांचा विचार कधीच नव्हता, असूच शकत नाही. आणि राजन सारखा एक सुसंस्कृत खासदार, खरं म्हणजे ठाणेकरांनी मजबूतीने त्याच्या मागे उभं राहायला पाहिजे होतं. पण राजन, मला माहिती आहे की ठाणेकर सुद्धा मर्द आहेत. गेल्या वेळेला एक थोडी कसरत झाली असेल, पण या वेळेला तुम्हाला 3-4 जण जेवढे आहेत, आपले मडवी आहेत, केदार आहे, राजन स्वतः आहे, नरेश आहेत, तर दोष देत नाही, पण खास करून 2 ठक तिकडे बसलेत, ते जे आपल्या शिवसेनेवरती घाव घालतात त्या गद्दारांच्या रूपाने. अरे तुम्हाला सुद्धा ज्यांनी राजन तुम्ही त्यांनीच तो पिक्चर काढलेला, दुसरा पिक्चर तर पडला, कधी आला कधी गेला डब्यात तेच कळलं नाही. पण मला वाटतं सभागृह नेता का स्टँडिंग कमिटी तुम्ही सोडली होती, हा सभागृह नेता सोडला होता, पद सोडलं होतं. आणि 2012 नंतर या मिंद्याला मी मंत्री केला नसता तर मिंद्या कधी मंत्री बनू शकला नसता, हे त्यालाही विचारा खरं आहे की खोटं आहे.
पण मी केला, कारण ज्या